हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत मंडळी? मजेत? आम्ही कुठे चाललो सांग बरं दादू? आम्ही भूर चाललो आता. तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा, मग तुम्हाला माहिती होईल आम्ही कुठे चाललो तर. हो की नाही? अयांश दादाचं जेवण झालं, मम्माचं पण जेवण झालं. आपल्यासोबत कोण येत आहे अयांश? आजी. हो, लवकर घरी येऊ. आजीला चल म्हणा, आजीला बोलवणार. आजीला, आजीला बोलवणार तर अयांश. आम्ही छोट्याशा बेबीला बघायला चाललो. हा, पकडा हात आईचा. हा, आईचा हात पकडा. हा, चला या. अबे, बघ छोटूच्या झाडाला मँगो. दादूला रडवून दिलं त्या बाबांनी. नाव सांगू भेटू हा पप्पा जवळ आपण. बाबांनी रडवलं म्हणून अयांशला.
माझी स्कूल फ्रेंड आहे, तिला छोटा बेबी झालेला आहे म्हणून आम्ही बघायसाठी निघालेलो होतो. आणि मग मला लक्षातच नाही का तिच्या मोठा पण बाळ आहे, त्याच्यासाठी काही घेऊन जावं म्हणून तिला दुकानात नेलो आणि कुरकुऱ्याचे पॅकेट घेऊन दिलं मस्त. आणि बघा, हा तिचा छोटासा बेबी आहे, फक्त काही दिवसांचा आहे, 15 दिवसांचा वगैरे असेल. आम्ही त्यांच्या घरी पोचलो पण तिला मस्त सरप्राईज पण दिलो मस्त. आणि अयांश तिच्या बाळासोबत मस्त खेळायला लागला. दोघांची मस्त खूप मस्ती सुरू होती, मस्त एकामेकाला मस्त मारत पण होते आणि खेळत पण होते. आणि खेळता खेळता त्यांना दोघांना भूक पण लागून गेली, तर तिच्या आजीने मस्त बिस्किट पण दिले त्यांना. आम्ही दोघांनी पण मस्त गप्पा गोष्टी वगैरे पण केलं. माझ्यासोबत माझी आई पण आलेली होती आणि मग आम्ही गप्पा गोष्टी झाले की घरी आलो. मग आता संध्याकाळी बघा काय होतं आहे तर.
जो पण उठवन तो पकड ना, मग उठू आपण. फिरायला जाऊन म्हणा गार्डनमध्ये. जास्त गाढ झोपेत आहे ना. इशू दीदी, राहुल मामा अयांशला उठवतात, पण अयांश काही उठत नाही आहे, हो ना? राहुल मामाच्या भाषा. हा, बरोबर चढ. <laughs> कशी चढली होती असं. अरे वा, अरे वा. हा. पाय वर लागन बाबा, पडा. कोणता पडला वरचा? दाखव. इशूचा दात. किती दात पडले दाखव मोजून तुझे. खालचे, खालचे दोन, वरचे दोन. मस्त रक्त लागला आरशात पाहिजा.
मस्त राहुल आणि इशू खूप अयांशला उठायला लागले होते, पण तो काही उठेना, खूप थकलेला होता असं वाटलं. मग उठला. मग त्याच्यानंतर त्याची मावशी आली, खुशबू मावशी बघा, आणि तिने त्याच्यासाठी खूप सारे आईस्क्रीम, चॉकलेट वगैरे घेऊन आलेली होती. मी आदल्याच दिवशी तिला फोन करून सांगितले की मी येणार आहे, तर तू ये, आपण फिरायला वगैरे जाऊ बा म्हणून. आणि मस्त आम्ही प्लॅनिंग करत होतो की कुठे, तेव्हाच असं लक्षात आलं, अरे आपल्या आवडीचे तर मस्त गुपचूप मोमोज वगैरे आहे आणि गार्डन पण खूप दिवस झालं म्हणजे बघितलं नाही, अयांशलाही खूप छान वाटेल बा म्हणून आम्ही गार्डनमध्ये जायची प्लॅनिंग केलेली होती. आणि मग आता अयांशला थोडासा फ्री म्हणून असंच आईने दुकानाकडे फिरायला नेलं बघा.
बघायला जाऊन म्हणा राहुल मामाला. हां, आण. हां, जा. कोको बघायला चालले अयांश आणि राहुल मामा. कुठे आहे रे दादू?
आता धुवून सांग ठेव. मग मी घासून देईन.
दादाजी, दादाजी वे अयांशचे.
अरे चप्पल नसत रे तुझे रे. चप्पल आण ना रे.
आता आम्ही झालेला आहो रेडी. आपल्यासोबत कोण कोण आहे बेटू? मावशी, राहुल मामा, इशू दीदी. इशू दीदी होते की मावशी होते? हो मावशी. आपण कुठे चाललो? पार्टी करायला चाललो की नाही? व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला.
दादू.
येईल ना तोवरी काय नाही. चला, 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 चला. पार्टी करायला गार्डनमध्ये हो की नाही? चला. आम्ही आता मस्त छान गुपचूप पार्टी करायला चाललो. तुम्ही याला ओळखतच असाल कोण आहे. जे माझे जुने सबस्क्रायबर आहे यूट्यूबवरचे ते सगळेच जण ओळखतात, हो ना रे? आम्ही व्हिडिओ बनवत होतो, ज्यांनी बघितलं नसेल ते का?
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
अच्छा, आम्ही मस्त चुलीवर व्हिडिओ बनवत होतो, हो ना रे राहुल? हा, आता पुढच्या आता आम्ही आलेली आहे, तर मला काही आता वेळ नाही आहे तेवढी. मग आम्ही राखीच्या वेळेस येऊ तेव्हा बनवू, हा ना, चुलीवर व्हिडिओ बनवून. आम्ही सगळेजण आता गुपचूप पार्टी करायला चाललो. आई, मी, राहुल, इशू, अयांशची मावशी, हो की नाही? खूप दिवसानंतर माझी आई पण आता पहिल्यांदा गुपचूप खायला चालली आहे आमच्यासोबत, नाही तर ती काही घराच्या बाहेर वगैरे निघत नाही. अयांश, अजून राहुल आणि इशू खूप मस्ती करत आहेत आणि आम्ही गार्डनमध्ये पण चाललो, हो की नाही, मस्ती करायला. अयांश, राहुल तर खूप खुश आहे वाटते, हो ना, की सिरियसही झाला आहे, मस्त हसून राहिला. इशूची मम्मी पण आली आहे आमच्यासोबत. बघा, किती दिवसानंतर गुपचूप खाणार आजी, सांगा ना. हा, हो, असाही काही मौका भेटत नाही. सांग आता.
काय?
कुठे पोचलो अयांश?
गार्डनमध्ये पोहोचलो.
हो, बघ गार्डनमध्ये. ए भागो. हायवे जवळचं गार्डन. काही नाव आहे का ग याला?
नाही.
नाही. I love साकोलीवाला गार्डन म्हणून आहे ना राहुल गार्डनचं नाव?
I love my
I love my साकोलीवाला garden.
Yes.
Sakoli का गार्डन हम पहुंच गए. चलो करो मस्ती. बघा किती छान बदक आहे तिथे. I love वाला नाव लिहिलंय, I love Sakoli. ये अंशू, भागो. बिलकुल हायवेला लागून हा गार्डन आहे. कोणाला साकोलीचे असतील ते येऊ शकतात इथे फिरायला.
उद्या यूट्यूब चॅनलवर दिसणार आहेत सगळे बरं. इकडे बघू शकता, तिकडे विहीर आहे छान असे. रात्रीला असे म्युझिकवाले ते फवारे म्हणतात ते होतात इकडे. इकडे मस्त छान असे बदक आहे. तिकडे I love Sakoli लिहिलेलं आहे. बसायसाठी पण इकडे मस्त छान व्यवस्था आहे. खूप छान गार्डन आहे. तुम्ही येऊ शकतात इथे जर साकोलीचे असाल तर. खूप सारे जण पण येतात इथे.
मस्त आम्ही गार्डनमध्ये पोहोचल्यानंतर ते स्टॉल होते गुपचूपचे. आम्ही तिथले मस्त गुपचूप घेतले 2-3 प्लेट आणि मोमोज पण घेतले. आणि मस्त खुशबूचे फ्रेंड्स वगैरे पण तिथे आलेले होते. खूप धमाल केली. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा.
एक नंबर. घेऊन जाऊन का घरी?
असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हो.
टेस्ट छान आहे. आवडले का? तुझे दात दाखव एक वेळा. यश, तुला आवडले बेटू? छान आहे. हं? तुला भातू नाही खायचे राहत? अबे बापा, मारती बे गदी.
कॅमेरा कोण पाहिजे ना, ऍक्शन करते.
हो मग दादा ठीक आहे बरं. तू आज कसा दिसत आहे दाखव बरं, दाखव बरं, दाखव ना. नाही, मार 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 बेटू, मार. अच्छा, धन धन दे दे धन का अजून देऊन दे राहुल बे.
हा राहुल,
मा तू आतापर्यंत का समजलीस ग?
अगं मी ओळखलंच नाही त्याला.
ओ या राहुल.
तो छोटा होता तो कसा दिसतो होता, छोटा होता तेव्हा बघितलं, आता एवढा मोठा झाला की
तिच्या गावून येऊन गेला फिरून.
आमच्या गावी.
सात आठ वर्ष झाला बघितलं नाही त्याला.
मनीषाच्या मंगलाच्या गावी तिच्या गावी गेला ना 8 दिवसात.
बापरे, पाय राहुल स्मार्ट दिसत आहे का नाही? वा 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 वा.
काय पाहिजे? काय पाहिजे? ए पाहिजे तुला?
संताजी तेली समाजचा सभागृह. काय झालं होतं यंश माहित आहे का तुला? इथे मम्मा पप्पाची एंगेजमेंट झाली होती. हो, तिथे नाही आहे इकडे. आमची गुपचूप वगैरे पार्टी खाऊन झालेली आहे. आता आम्ही घरी चाललो.